नमस्कार, हवामान अलर्ट या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी केदार बर्वे आपलं स्वागत करतो. आज 2 जानेवारी दुपारचे 1 वाजत आहेत. आज आपण आजचा आणि उद्याचा म्हणजेच 2 आणि 3 जानेवारीचा हवामान अंदाज पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम अरबी समुद्रावर या भागात तीव्र कमी दाबाचं क्षेत्र सक्रिय झालेलं आहे आणि याची दिशाबद्दल पाहायचं गेलं तर याची दिशा ही अशीच कर्नाटकच्या दिशेने येण्याचा अंदाज सध्या तरी दिसत आहे आणि जसं जसं हे पुढे येईल तसं तसं याची तीव्रता कमी होईल. त्याच्यामुळे 4 जानेवारी रोजी थोडंफार दक्षिण महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्रात ढगाळलेलं हवामान आणि थोड्याफार हलक्या मध्यम थेंब पडण्याचा अंदाज आहे. तसेच उडीसाच्या आसपास एक अँटीसायक्लॉन म्हणजेच अँटीसायक्लॉन म्हणजे उलट्या दिशेने फिरणारी चक्राकार हवेची स्थिती, तसेच पंजाबच्या आसपास एक चक्राकार हवेची स्थिती सक्रिय आहे. याच्यामुळे थोडंफार मध्य प्रदेश आणि विदर्भातील जे उत्तरेकडील जिल्हे आहेत म्हणजेच वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, अमरावती या जिल्ह्यांच्या उत्तर भागात थोडंफार ढगाळलेलं हवामान 4 जानेवारी रोजी होईल आणि थोडेफार हलके थेंब झाले तर झाले 4 आणि 5 जानेवारी रोजी. उर्वरित सध्या राज्यात आकाश हे पूर्णपणे निरभ्र आहे, कोणत्या जिल्ह्यात ढग सक्रिय नाही आहेत. त्यानंतर आजचा आणि उद्याचा म्हणजे 2 आणि 3 जानेवारीचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर आज आणि उद्या कोणत्या जिल्ह्यात पावसाची शक्यताही नाही आहे. थंडीबाबत पाहायचं गेलं तर विदर्भात 13 अंश सेल्सिअस ते 14 अंश सेल्सिअसच्या दरम्यान तापमान, उत्तर महाराष्ट्रात 12 अंश सेल्सिअस ते 13 अंश सेल्सिअसच्या दरम्यान तापमान, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, दक्षिण पश्चिम महाराष्ट्र या भागात 13 अंश सेल्सिअस ते 15 अंश सेल्सिअसच्या दरम्यान रात्रीचं तापमान राहील. बाकी उर्वरित दिवसाचं तापमान हे सर्व जिल्ह्यातून वाढलेलं आहे, म्हणजेच उन्हाची तीव्रता सर्व जिल्ह्यातून जाणवत आहे. येणाऱ्या 2 ते 3 दिवसात पालघर, ठाणे, रायगड, मुंबई या भागात थोडीफार थंडी पडण्याचा अंदाज आहे रात्रीच्या वेळी. त्यानंतर परवा म्हणजे 4 जानेवारी रोजी गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा, अमरावती या जिल्ह्यांच्या उत्तर भागात थोडंफार ढगाळलेलं हवामान होईल आणि थोड्याफार हलके थेंब पडण्याचा अंदाज आहे. तसेच 4 जानेवारी रोजी सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग या भागात सुद्धा ढगाळलेलं हवामान होईल आणि हलके थेंब पडण्याचा अंदाज 4 जानेवारी रोजी आहे. आता जे अरबी समुद्रावर कमी दाबाचं क्षेत्र सक्रिय झालेलं आहे हे कोणत्या दिशेला जातंय याच्यावर सर्व अवलंबून आहे, पण सध्याच्या मॉडेलनुसार तरी असंच दिसतंय की हे थोडंफार कर्नाटकच्या दिशेने येणार आहे. त्याच्यामुळे आत्ताच्या अंदाजानुसार 4 जानेवारी रोजी दक्षिण महाराष्ट्र हे सर्व जिल्हे आणि विदर्भातील उत्तरेकडील जिल्हे या भागात थोड्याफार हलके मध्यम थेंब पडण्याचा अंदाज दिसत आहे.
बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना पण नक्की पाठवा, जेणेकरून ही अपडेट त्यांच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद मित्रांनो.